हो आयला बाया कुठे गेली काय माहिती. आयला ह्यो कोपरा काम येईन गाड्या नक्की. बोल ए कुठे गेली का? इकडे बरं लवकर.
काय वाटू राहिलं नावानी? कुठं जायचे मी? या कुरुड्यात येऊन कुठं बाहेर काढिता का तुम्ही? जसं लग्न झालंय तसं या कुरुड्यातच ठेवलं ना मला. लोक उन्हाळा लागला का देवाला जाय, धर्माला जाय, कुठं वॉटर पार्कला जाय, कुठं काय कर. अ तुम्ही मला कुठं नेत नाही काहीच नाही, वरून विचारिता कुठं आहे तू?
ए अरे बाबा खापराचा असतं तर फुटून गेला असतं भो.
काय मग
आणि खुडू रडत काय? तुझ्या बापाची तर कल्या मोठा बंगला होता का तुला का? हा
आ, बंगला नव्हता पण निदान नेत होते कुठं देवा धर्माला. तुम्ही तर कुठंच नाही, देवाला नाही धर्माला नाही.
अगं मग साऱ्या जत्रांनी ते खुळखुळे किती हिंडत होतं म्हणून तुला घेऊन जात होतं संग. म्हणे काय जा जत्राला नेत होते जुत्राला नेत होते.
मग तुम्ही करा तसं खुळखुळ्याचं काम, तुम्ही घेऊन जावा, मी येते तुमच्या माग पाठी घेऊन अशी.
येडी बिडी काय खुळखुळे बिळकुळ्याचं काम. हे इथं गाडी लावायला जागा करायची आता. हे ना हे काढून घे. बरं झालं हे शेड लई दिवसाचं पडेल होतं काम येईन आता. इथं आहे ना थार लावायला जागा करायची.
गाडी लावलं काय?
थार थार लावायला थार.
काय ऐकायला कमी झालं काय मला?
अगं दार नाही थार.
थार. आणि ते काय किडण्याला गिड पाहिलं काय? तुमच्या पाहिलं का माझ्या पाहिलं?
अगं थोडं किडण्याला तू ये ना लय अवघड आहे तुझं. अगं एक कोटी आणि गाडी भेटणार आहे मला.
हा
हा बाई सगळं साफसूफ करून घे. आणि हे नाही हे पडदा बिडदा सगळा सोडून दे. अशी गाडी आली का अशी मध्ये घुसली पाहिजे लगेच.
हा. उन्हाने काय तुमचा मेंदू बिंदू पातळ नाही झाला?
अरे थोडा पुढचा विचार करी जाय रे.
अहो त्या गाडीचं मडगाड गट तुटलंय, महिना झाला तर ते तुमच्याच्याने नीट व्हायना म्हणे थारण थोर.
अगं तिला काय घेऊन बसली तू आता? ती अशी थप्पी लावून द्यायची आता. आता मस्त इशी मध्ये हिंडायचं मस्त फोर व्हीलर मध्ये.
हा तुम्ही ना तुम्ही काहीतरी कुठं तरी काहीतरी म- बिचकून आलेले दिसता. ते जाऊ द्या, त्या या भेंडीवालाच फोन आला होता, चला ती भेंडी काढायला जायची.
ए भेंडी ने भेंडी तू बाईस करीत ते जाय निघ तू.
मी बाईस करीत म्हणजे
मी पाहतो हे करतो घेतो करून मी माझ्या हिशोबाने. तुला आहे ना तू अजिबात ऐकायची नाही. तू जाय बरं मला माझ्या हिशोबाने करू दे. निघ निघ तू ती भेंडी न भुंडी तुझ्या तुझ्या पद्धतीने पाय तू.
या माणसाचे नक्की, हा नक्की तुमच्या डोक्यात आहे ना पाणी झालेलं दिसतंय. तुम्ही ना उन्हातून आले ना, घामाने तुमचं साऱ्या डोक्यातलं गेलेलं दिसतंय. मी जाते आता.
हिच आहे ना बारा महिने नुसती कुटकुट कुटकुट कुटकुट. हिला कोणतीच चांगली गोष्ट माही सहन होत नाही. एवढा मोठा काम होऊ राहिलं माझं आता. एक कोटी गाडी भेटणार रे. हे सगळं साफसूफ करून घेतो. गाडी लावायला अडचण नाही आली पाहिजे. एवढ्या दिवसाचं शेड आज पहिल्यांदा काम आलं ब. नुसती अशी गाडी आली का अशी मध्ये घुसली पाहिजे. एक कोटीचा विषय घेतो साफसूफ करून मी आता हे सगळं.
अय नीट पाय बर का.
काय मग आता काय करू राहिले?
अरे ये माग राहू राहिले म्हणजे काय करू राहिले?
त्याला किती का काटे आहेत?
आणि दुसरी बादली आणायची ना तू.
बादली आणायची, तुमच्या बादलीत टाकू द्या ना.
अरे काय बादली टाकू दे, एक बादली मग इकडं वय तिकडं वय. हा काम करून घ्या म्हणजे मग काय करायचं?
हा काम करून घ्या फक्त. भेंडी भेंडीची पट्टी आली का खिशात, वांग्याची पट्टी आली खिशात,
पट्ट्या आणि खिशात याला औषधं बिवषध आणावं लागते.
एवढे आणता का लगेच?
एवढे आणि का? अरे वांग्याला काय भाव आहे का लई?
मग मग का मग तुडतुडे उडू राहिले त्याच्यावरून?
आता तुडतुडी उड राहिले काय, मी आणून सोडले काय संध्याकाळी इथं?
मग तुम्ही तर फवारा मारिता, तुम्ही तर म्हणता मग
हा नीट पाय. काय भो एक तर काटे लई त्याला बर का.
काय.
वांगे तोडून झाले का ते मिरच्या तोडून घेऊ तेवढ्या थोड्या.
हा तोडावंच लागते ना, म्हणजे उद्या कशी पट्टी येईन ना मग.
हा अरे पट्टी ना मग रामनवमी ना तुला.
हा रामनवमीला नाही आता तुम्ही.
काय मिरची झाली बाय सचिन भाऊ त्यांची. अग बाय सचिन भाऊ ते तिकडेच दिसत्या, मिरचीत काय दिसत नाही पण वांगे ते काय नू काय गोडवणी माळव केलं बाई. आणि आपल्या बाबाला तर काहीच नाही येतच नाही काही. त्यांना बी म्हणले होते त्यांच्या संग रोप आणा, आपल्याला ब- हे मिरची करा, वांगे करा. त्यांनी पाहिलं काय माळव केलंय. ह्या माणसाला तर नुसतं फुकटची आशा, कष्टच नको म्हणतो काहीच. असं कुठं ह्या- याच्यावर होत असतं का? कष्ट केलं तर हे होतं. ते पाय बरं दोघ जण कसे काम करू राहिले, काय खरं नाही. भेंडी तोडायला चाल म्हणलं तर ते नाही आले. काय डोक्यात खूळ घालून घेतलंय काय नू. चला यांच्याकडे जाते गडीभर, काय चाललंय पाहते.
आवर पटापटा दिवस माळा लागला बर का.
झाले का वांगे तोडून?
अहो चाललं ना.
अहो इकडे कुठं वहिनी?
हे भेंडी तोडायला आले होते, तुम्ही दोघं दिसले वांगे तोडताना, म्हणलं थोडासा वानोळा न्यावं तुमच्या कोण.
हा हा माणसं खायला एक दोन आणि वानोळे तरी कितीक नाही आता तुम्ही?
आता हायतावर देवा शेजार धर्म आहे. आम आमची भेंडी आणाव तुम्ही एखाद दिवशी.
अहो शेजार आम्हाला नको ती भेंडी चिकट राहते ती.
अहो पण कोरडी गोड लागती, हे रोज पातळ खाऊ खाऊ न तोंडात चव बिघडती.
नको नको आम्हाला नको भेंडी, तुम्हाला न्यायचीच नाही एक दोन वांगे.
आता वांगे कुठं मार्केटला न्यायचे का बाजारात घेऊन बसायचे?
नाही नाही मार्केटला.
मार्केटला नेता का?
हा
चांगला भाव आहे का मग?
आता काय पाहिलं तिथं आता दुसरं तोडाय पाहिलं नेला तर असा वानोळेवारीच गेलाय.
हा का?
आता उद्या नेल्याच्या नंतर कळत.
आमच्या माणसाला म्हणले होते मी का व- सचिन भाऊ संग वांगे करा, मिरच्या करा, अं, भो- मोगडा करा. कायच काय आमच्या माणसाला काहीच येत नाही, लयच अशी.
यायशी ए बाळासाहेबाला आणा तर मग एकट्याच कुठे इकडं
अहो बाळासाहेबाचं काही खरंय का? म्हणून तर मी दुसरं काही केलं नाही, फक्त भेंडीच केली. भेंडी तोडायला चाल म्हणलं तर बसले ते शेड आवरीत.
काय दारू बिरू पेलते काय?
अहो कायची दारू, कुठून आले गावातून आले न बसली शेड आवरीत.
मग
म्हणे का मला थार गाडी यायची आणि एक कोटी रुपये भेटायचे म्हणून थार.
कोणती गाडी? थार गाडी केवढ्याला आहे ती? पंचवीस लाख रुपयाला गाडी आहे.
मग मी त्यांना तेच म्हणलं, या उन्हाने यांचं भेजा पगाळला असन त्याच्यामुळं काही बी बोलू राहिले ते.
आता बायको वानोळा गोळा करून दिवस काढी तीन थार कुठून घ्यायची बाळासाहेबाला?
मग मी तेच म्हणलं त्यांना, अहो महिना झाला गाडीचं मडगाडग बदलणं व्हाय ना यांच्याकडून.
मग आज वांग्याला आपल्याकडं, परदेशी तिकडं होत्या, मिरच्या नेत होत्या.
हा, मग आता काय करता, हाय आपलं शेजारी म्हणून.
आणि मग एवढे पैसे थारला बिरला म्हणल्यावर मग असे का म्हणून तुम्ही करता मग?
अहो त्यांच्या डोक्यात मुंग्या झालेले नक्कीच, मला काहीच माहिती नाही, पण मला आता उग भेंडी द्यायची त्या माणसाला म्हणून आले मी.
नाही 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 नाही, तुम्हाला नादी लावला असं कायची थारण कायची थूर. थारण एक कोटी रुपये काय सोपे का? ऐकले का कधी?
मग काय भेंडी तोडायला यायचं नाही म्हणून म्हणले काय, हाय का नाही?
म्हणून केलं असन मग काय? मग
तुम्ही तुम्ही बोलून पाहत्या का त्यांना?
कोणला फोन करू का?
त्यांना हा
पाहतो फोन करून त्यांना.
हा ना, काहीतरी काम आहे म्हणा, इकडे भेंडी तोडायला द्या लावून. तुम्हाला तुम नाही नाही जागेचे तुम्हाला वांगे तोडू लागतील थोडे,
आहे जागे का? जागे का पसरेली? जागेचे का? हा म्हणला का तुडू आम्ही आमची तुडितो.
तोडी द्या का?
हा ते काय काय येत नाही काय नाही, इथं येऊन नाक टाइमपास करीन. वांगे तर नाही तोडायचं बाबा.
हा ते आहे.
हा
मी जाते भेंडी तोडायला, मला हे एवढं एवढं वानवळ द्या बरं का.
हा
एवढा एवढा
हा अहो येऊ सग वानवळ द्या मला.
अरे एवढ्या मोठ्या पिशी तेवढे असे वांगे द्या म्हणते ते, ते खायला तरी किती के.
हा जाताना नेते मग मी.
बरं बरं जाताना घेऊन जा.
हा हा हा
हा दोन एक मुगडे बी द्या, असे बारीक बारीक मस्त मस्त द्या बरं कवळे.
किती मोठे द्यायचे, काही किडके द्यायचे. चल घे तोडून.
येऊ का मी?
हा
हा हा
पहा ना ते असे वानोळे गोळा करू करू थार गाडी घेऊन राहिले. तुम्हाला तर काही नाही येत असं.
अरे कायची थारण थूर. अरे त्या डबड्या गाडीला वीस रुपयाचे पेट्रोल टाकायचं ते जातं उन्हाने जळून, कायची थारण थूर.
हम्म कायचं काय वरच्या वर दिवस काढी ते असे आणि पै हम्म हा
अरे काय आमाचं जेवर येतं तेव्हा ते बाळासाहेब काही सांगत आहे लगे म्हणे थार घ्यायला लागलाय कायचं. हा अशी थार घेत असते.
आणि त्यांना पैसे पाणी पाळून असते न ती असे तुमच्यासारखे आहे का?
अरे कायचे पैसे पाडून. हा
तुमच्यासारखे आहे का असे?
अरे कधी तमाखू आहे तर चुना नाही, चुना आहे तर तमाखू नाही, थार लागले घ्यायला. थार घ्यायचं सोपं आहे का? तू आजच ऐकलं असन थार कायला म्हणते. हा कायची थार?
पण ते घेऊ राहिलेत ना मग.
अरे थार नाही, थारचं काही तुटल्यावर त्यांच्याकडे तार घ्यायला पैसे नाही, तू म्हणते थार घेती. चल घे आवरून. मी म्हणन तुला उद्या फॉर्च्युनर घेऊन देईन.
नाही बाई ते जागा करू राहिलेत, शेड मोकळं करू राहिलेत.
हा अरे काय ते जादा माळा दे करताय म्हणत असन ती बाय एखादा मला.
हा त्या नाही खोटं बोलत, त्या नाही खोटं बोलत अशा तुमच्यावानी.
हा त्याने खोटं बोलत तू उलशी तासभर गाड झाली नाही तर तिने खोटं बोलत तर मी खोटं बोलतो का?
मग तुम्ही काम करून घ्यायसाठी खोटं बोला आता.
थांब तुला आहे ना मी फोन करून दाखवतो थार घ्यायची का काय घ्यायचंय इथं मी सांगत.
हा करा फोन, करा ना फोन.
हा हे काय लगेच.
हॅलो, काय ऐकलं ते खरं आहे काय? हा अरे भाऊ खरं आहे का? हाय थांबा येतो मग मी तुमच्याकडं. ऐ थांब, मी येतो बाळासाहेबाकडे जाऊ.
काय घेऊ राहिले ना
अरे या खंटावा थांब, आपणही घेऊ जमलं तर. तू नको टेन्शन घेऊ. धर हे वांग. हा
तुम्ही? बसा वांगे तोडायला लावा इथं काटे टोचे ते.
आणि त्या वहिनीला हाका मारून दी वांगे.
हा देते त्यांना वांगे.
हा आलो मी लगेच बरं का, त्यांची गाडी घेऊन जातो.
बरं बरं.
हो वहिनी, वहिनी इकडे या.
काय हो सचिन भाऊ?
अहो कुठे चालल्या?
अहो भेंडी तोडायला चालले ना, तुम्हाला नाही म्हणले का भेंडी द्यायची मला?
ते बाळासाहेब काय म्हणे एक कोटीचं?
अहो काशाचं काय सचिन भाऊ, तुम्हाला पटलं म्हणजे तुम्हाला नादी लावलं का त्यांनी?
अहो मला पटलंय. हा नादी काय लावलं, चला घरी पाहू ना मग.
मग म्हणजे खरंच आहे का?
खरंच आहे, मग मी काय खोटं सांगतो का?
जाऊ द्या ना मग, कशाला भेंडी तोडीत बसू, देते ना रोटा मारून, पण खरंच आहे ना?
आता रोट आहे ना, एक कोटी भेटले का नवा ट्रॅक्टर घेऊनच मारावा.
हा हा बाई बरं होईन बाई, कडकी उजळण बाई माझी. पण दुसरं काही उद्योग पाणी नाही ना असे कोणाला डोक्यात बिकत टोप्या घातल्या ना.
अहो काहीच नाही, मला पटलं. हे पण गडबडी गडबडीत आलो, मग पॅन्ट फाटली.
आता मग जर एवढ्या पैशाचं काम झालं तर नवी घेऊ ना.
अहो, नवी काय दोन दोन पॅन्टी घालीन मी. चला तुम्ही घरी.
चला चला. आणि ते कॅरेट याच वांग्यात काय झालं?
हा वांग्याच्या कॅरेट आणि ती ना ती आणून देणार आहे.
देईन का?
डायरेक्ट कॅरेट भरून सांगितलं बाळासाहेबाला चारू घालायचे, काही भरीत करायचं काही उकडून चारायचे.
अहो, एवढ्या कॅरेट भर काय करता, एवढे चार माणसं इन मिन आमचे
अहो अहो उकडून बिकडून द्यायचे बाळासाहेबाला.
उकडून द्यायचे का अंडे का?
अहो आता एक कोटीच्या भरात काही खाईन ते माहितीये का?
हा तेवढं हाय, पैसे म्हणलं त्यांना काहीच दिसत नाही.
पैसे म्हणले का तुम्ही काय बी, तुम्ही वांग्याला अंडे म्हणा नाही तर भोपळ्याला घोसळा म्हणा तरी काही. चला
ते हाय, चला चला.
बायाला म्हणलं इथं आवरू लाग, तर बसली तिकडं भेंडी काढायची आणि भेंडी काढायची. काय तिला आहे ना, तिला तर अजिबात आता आता असं कौतुकच नाही बरं का. एवढं मस्त आवरून घेतो. असं हे गाडी लावायला व्यवस्थित जागा झाली पाहिजे. संध्याकाळी कामच होणार आपलं. परत साडेसहाला नियोजन करावं लागन गाडीचं. बायाला म्हणलं आवरू लाग, तर गेली निघून. जाऊ मोर द्या, तिला आहे ना, तिला खरं पटणारच नाही. एवढी जागा लई झाली गाडी लावायला, बंद पडेल शेड काम आलं भो.
वहिनी कुठे बाळासाहेब?
हा ते काय इथंच असते,
काय तिकडे तर खुर्च्या मोकळ्या तिथे सगळ्या, दारा उघडाचे.
इथंच आवरीत होते ना, त्या तिकडं दिसते.
हा तिकडे आवाज येतो बाळासाहेब.
हा
काय हो?
अहो इकडे आले बाहेर, तिकडे काय करू राहिले? इकडे बाहेर.
यो बाबा काय आला इकडे? बायनीला सांगितलं काय ना. जाऊ द्या मोर द्या, आनंदाची गोष्ट आहे. बाबाला देऊ सांगून. आलो आलो.
अहो ये ना इकडं.
अहो हे काय आलं ना,
अहो काय करतात तिकडे गबाळ गोबाळात?
काय करीत होतो? अहो, गाडी लावायला जागा करू राहिलो.
थारला का
मग थार थार लावायला जागा नको का? शेड बीड एकदम साफसूफ करून घेतलं, मस्त पद्धतशीर जागा झाली आता.
ती काळी गाडी मोठ्या टायरची?
मोठ्या टायरावाली थार.
एक कोटी रुपये.
हिला म्हणलं आवरू लागतं, ही गेली तिकडे भेंडी तोडायला.
अहो, काय त्या भेंडीत काय भेटत काय कोटी रुपये?
मग एक कोटी रुपये घ्यायचे आपल्याला आणि थारबीर लावायला
हं? मग
अहो मी सचिन भाऊ तुम्हाला मी म्हणले ना, ह्यो माणूस उन्हातून आला, याचा
जागा करायची.
हं?
मेंदू नक्की पिघळलेला आहे, काही बोलायला लागली हे.
अहो मी आणतो पण नेमकी काय आहे ते तर कळायला पाहिजे का नाही आपल्याला?
मग हिला हिला अक्कल आहे का सचिन भाऊ?
हा अहो बाया माणसाची कुठं अक्कल राहते का चुली पैशी?
हा हिचा हिचा भेजा गुडघ्यामध्ये हिला बसली दहा आणि वीस रुपये गोळा करीत.
हा मला अक्कल असती.
तिला म्हणलं एक कोटी येणार आहे संध्याकाळी, थार लावायला जागा करू लाग मला.
मग
तर ती बसली तिकडं, मला म्हणली चला भेंडी तोडला. म्हणलं जाय तू आपली.
हिंडत्या फिरत्या माणसाला माहित राहत.
हा हिला काय अक्कल आहे घरामध्ये बसून?
काय आहे बाळासाहेब नेमकी?
आ, नाही ना, मला अक्कलच नाही, सारी अक्कल द्यावून तुम्हाला दिलेली.
हो
अहो शांत राहा तुम्ही आता.
हा
नेमकी काय हो बाळासाहेब ते?
अहो लागलं तर तुम्हाला बी काम होऊन जाईल. अहो, एकोणपन्नास रुपये थार गाडी एक कोटी रुपये कोण देणार सांगा बरं?
अहो मला दे पन्नास रुपये देईल लागले ते एक रुपया जादा देतो मी, मला सांगा ना.
नाही नाही एकोणपन्नास रुपयेच लागत आपल्याला. एकोणपन्नास रुपये एक कोटी थार आहे.
हा मला सांगा ना मग नेमकी काय आहे ते?
हा अहो हे आता मॅचेस नाही चालू झाले का हो?
हा
या टीव्हीवर संध्याकाळी लागा त्या टू ट्वेंटी टू ट्वेंटी.
हा ते हा हा
अहो त्याच्यामध्ये ना एक ऍप्लिकेशन आहे, त्याच्यात एकोणपन्नास रुपये लावले का संध्याकाळी लगेच थार गाडीने एक कोटी रुपये भेटते.
हा एक कोटी रुपये भेटते त्या ऍप्लिकेशनवर.
हा हा ऍप्लिकेशनवर.
अहो काय ते काय ते करून करून निम भारत भिकारी झालाय आणि कायचे पैसे लागते? मला वाटलं की दुसरं काय फार त्याच्या पायी माही पॅन्ट फाटली काही सांगत का?
हा ना, हा ना सचिन भाऊ, हा ना, मी म्हणले ना तुम्हाला ह्यो माणूस पिथरला, ह्यो याला काही सुधरत नाही, हे कष्ट करायचे सोडून देतो न ते असं.
हा हा ही पॅन्ट फाटली माही गडबडीत. कष्ट काम काम करायचे, भेंडी तोडायची तिकडे ते पाच पन्नास रुपये कमायचे तर लागला कोटीच्या नादी शेड साफ करू राहिला.
हा मग मी म्हणले ना ह्यो, यांचा मेंदू पगाळलं म्हणून हे काही बी बोलत या.
हा तिथं भांगार काढी जाते, टाका भांगारमध्ये एकूण.
हा ना, चला आपलं आपलं कामाला.
हा.
आयला ज्याचा करावं भलं तेच घेतोय कुदळ खरं. मी म्हणलं बाबाला सांगावं तर खुश होईन, बाबा मला हाणून गेला बा. जाऊ मरून आपला टाइम झाला मॅच लावायचा.